नमस्कार मित्रांनो, मी Anor Mohite. नितीन गडकरी यांनी एक विधान केलं की छत्रपती शिवाजी महाराज 100% सेक्युलर होते.
कि आजकल सेक्युलर ये बहुत प्रचलित शब्द है. सेक्युलर शब्द का इंग्लिश डिक्शनरी में मीनिंग धर्मनिरपेक्षता नहीं है. सेक्युलर शब्द का मीनिंग है सर्वधर्म समभाव, सब धर्मों के साथ समान न्याय करना, ये सेक्युलर शब्द का अर्थ है. और छत्रपती शिवाजी महाराज हमारे देश के इतिहास के ऐसे लोक कल्याणकारी राजा थे कि वो 100% सेक्युलर थे.
संभाजी भिडे यांनी सांगितलं होतं की हिंदू म्हणजेच मुसलमान विरोधी होते, असं त्यांनी वक्तव्य केलं होतं संभाजी भिडेंनी. त्यानंतर आता नितीन गडकरी यांनी विधान केलं की छत्रपती शिवाजी महाराज हे 100% सेक्युलर होते. तर नक्की नितीन गडकरी असं का म्हटले आणि काय आहे त्यांच्या म्हणण्यामागचा उद्देश, हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब. दिल्लीत एका पुस्तक कार्यक्रमात नितीन गडकरी उपस्थित होते. या कार्यक्रमात त्यांनी बोलताना सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज 100% सेक्युलर होते. तसंच अफजल खानाची कबरही बांधा असे आदेशसुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांनी मावळ्यांना दिले होते, असं नितीन गडकरी यांनी दिल्लीमधील एका कार्यक्रमात उपस्थित असताना पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात हे विधान केलं. प्रत्येक भारतीयाच्या हृदयामध्ये त्यांच्यासाठी खास स्थान आहे. माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या मनातही त्यांचं खूप मोठं स्थान आहे, असं पुस्तक कार्यक्रमात उपस्थित असताना बोलताना नितीन गडकरी यांनी हे विधान केलं. आज सेक्युलर शब्द हा खूप वापरला जातो, परंतु सेक्युलरचा अर्थ म्हणजे सर्व समाजांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकच वागणूक देणे, धर्मनिरपेक्ष म्हणजेच कोणत्याही प्रकारचा जातीभेद न करणे म्हणजे सेक्युलर. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपलं जीवन लोककल्याणासाठी वाहून नेलं होतं, वाहून घेतलं होतं. त्याच पद्धतीनं धर्मनिरपेक्ष मूल्यासह ते काम करत होते. पुढे त्यांनी म्हणताना म्हटले की छत्रपती शिवाजी महाराज यांनी अनेक लढाया लढल्या, परंतु त्यांनी कोणत्याही मशिदीवर हल्ला केला नाही.
उनके पूरे इतिहास में अनेक लड़ाइयाँ उन्होंने जीती, पर कभी कोई मस्जिद पर उन्होंने अटैक नहीं किया.
तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांनी नेहमीच महिलांचा आदर केला, असं नितीन गडकरी यांनी म्हटलं.
लड़ाई जीतने के बाद महिलाएं शरण आई तो ये प्रसिद्ध है कि कल्याण के सूबेदार की बहू जो थी उसको महाराज के पास जब लेकर गए तो उन्होंने यही कहा कि मेरी माँ भी इतनी सुंदर रहती तो मैं भी इतना सुंदर रहता, और उसको उन्होंने सम्मान के साथ अपने घर में भेजने का कार्य किया.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे जनतेसाठी समर्पित राजे होते. त्यांचं प्रशासन खूप कठोर होतं, परंतु जनतेच्या हिताचं काम नेहमी करत होतं. प्रतापगडावर शिवाजी महाराजांनी विजापूरच्या सैन्यामध्ये मोठी लढाई झाली होती आणि त्यात आदिलशहाच्या बाजूने अफजल खान होता. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानाला मारलं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी सन्मानाने सांगितलं की अफजल खानाची कबर ही प्रतापगडाच्या पायथ्याशी बांधा.
कि अफजल खान और शिवाजी महाराज के प्रतापगढ़ पर जब भेंट हुई तो अफजल खान ने उनके ऊपर वार किया तो महाराज ने भी उसके ऊपर अटैक करके जब उसमें अफजल खान मृत्यु हुआ तो शिवाजी महाराज ने प्रतापगढ़ पर आदेश दिया कि सम्मान के साथ उसकी कब्र यहाँ तैयार करिए.
दुसरी गोष्ट म्हणजे ज्या मावळ्यांना ही कबर बांधण्यासाठी सांगितलं ते मावळे मुस्लिम होते आणि ते मुस्लिम बराच काळ छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर त्यांच्या सैन्यात होते. या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये काँग्रेसचे खासदार शशी थरूर हे सुद्धा उपस्थित होते. शशी थरूर म्हणाले की नितीन गडकरी यांनी मला धर्मनिरपेक्ष छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती सांगितली, याचा मला खूप आनंद आहे. पुढे त्यांनी म्हणताना म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे सुद्धा लोक या गुणांविषयी खूप कमी बोलतात. पुढे त्यांनी म्हणताना म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक लढाया लढल्या, अनेक युद्ध लढले, परंतु ते सेक्युलर म्हणूनच राहिले आणि या लढायामध्ये जर कुराण आढळलं तर ते आदराने आपल्याकडे ठेवा आणि जोपर्यंत मुस्लिम व्यक्ती कोणी आपल्या संपर्कात येत नाही, भेटत नाही, तोपर्यंत ते सांभाळून ठेवा, असे आदेश शिवरायांनी आपल्या मावळ्यांना, आपल्या सैन्याला दिले होते, असं शशी थरूर यांनी बोलताना म्हटलं. पुढे शशी थरूर बोलताना म्हटले की छत्रपती शिवाजी महाराज महिलांचा किती आदर करायचे हे आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. त्यांच्या सैन्यात प्रत्येक जातीचे, धर्माचे लोक होते. दलितांपासून ब्राह्मणांपर्यंत, हिंदूपासून मुसलमानपर्यंत प्रत्येक लोक त्यांच्या सैन्यामध्ये होते. तर मित्रांनो, नितीन गडकरी यांनी हे विधान केलं त्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा, कारण नितीन गडकरी जेव्हा बोलतात ते रोखठोकपणे बिनधास्त बोलतात, कोणत्याही राजकीय दबावाखाली येऊन बोलत नाही, कारण ते निर्भीड आणि योग्य तो काम करणारा, व्यवस्थित काम करणारा नेता म्हणून नितीन गडकरी यांना ओळखलं जातं. विरोधी पक्षातले नेते असू द्या किंवा सत्तेमधले लोक असू द्या, प्रत्येक जण नितीन गडकरींचा आदर करतो आणि त्यांचा सन्मान सुद्धा करतात. तर नितीन गडकरी यांच्या या विधानावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.